नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणमच्या पॉडकास्ट नंबर 7मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बुधभूषणमचा पहिल्या अध्यायामधला आजचा हा चौथा भाग आहे आणि याचं नाव आहे प्राचीन नमस्कृतिः. या भागामध्ये शंभूराजांनी वेगवेगळ्या देवदेवतांना wandan केलेलं आहे, त्यांची करुणा भाकलेली आहे, त्यांची स्तुती केलेली आहे. तर एकानंतर एक आपण लगेच काय करूया, त्यांच्या श्लोकांना सुरुवात करूया. पहिला श्लोक, साहजिकच कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही ganesh स्तवनानं किंवा गणपतीच्या स्तुतीनं केली जाते आणि अगदी त्याच पद्धतीनं महाराजांनी हा पहिला श्लोक हा श्री गणनायक यांच्यासाठी समर्पित केलेला आहे. आणि बुधभूषणमधील हा श्लोक क्रमांक 29. चलत कर्णा निलोद्धत सिंदूराणी तांबरः जयत्काले विसृजनः संध्यामीव गजाननः. चलत कर्णा निलोद्धत म्हणजे ज्याचे कान हलल्यामुळं, कर्ण कान, कान हल्लेत कशामुळं, तर त्यांना राग आलेला आहे, क्रोधित झालेले आहेत गजानन, त्यामुळे त्यांचे काय झाले, काय होत आहेत, त्यामुळे त्यांचे काय होत आहेत, कर्ण हलत आहेत, कान हलत आहेत. आणि या वाऱ्यापासून सिंदुराणी तांबर, आणि या वाऱ्याचा प्रभाव एवढा प्रचंड आहे की संपूर्ण आकाश कसं झालंय, सिंदुरासारखं लाल भडक झालेलं आहे. जयत्काले विसृजन संध्यामीव गजानन. आणि मग ह्या लाल झालेल्या आकाशामध्ये अकाल दुर्दिन, अकाल किंवा दुर्दिन झटकून टाकून संध्या देवतेप्रमाणे असलेल्या या गजाननाला मी नमन करतो, कारण हा गजानन काय करतो, अंधारावर विजय मिळवतो. काले विसृजन संध्यामीव गजानन. संध्यामीव म्हणजे संध्या देवता, संध्या म्हणजे संध्याकाळ, संध्याकाळची देवता. संध्याकाळची देवता काय करते, काळावर विजय मिळवते. आणि ह्या देवतेप्रमाणे ताम्र वस्त्र धारण केलेला आकाश तर सिंदुरासारखंच आहे, परंतु त्यांनी स्वतः सुद्धा काय केलेलं आहे, ताम्रवस्त्र धारण केलेलं आहे. आणि अशा गजाननाला मी काय करतो, नमस्कार करतो, त्याला नमन करतो, कारण तो काय करतो, अंधारावर विजय मिळवतो.
यानंतर दुसरा श्लोक क्रमांक 30 हा श्री भवानी देवीला समर्पित आहे. हरकंठ ग्रहनंदमी लीताक्षिम नमामुम्याम कालकूट विषस्पर्श जात मूर्छागतहमिव. हरकंठ जिचा कंठ, ग्रहनंदमी लिताक्षिम नामामुम्याम म्हणजे या देवीचा कंठ हा अलंगित आहे. कोणाशी? श्री शिवशंकराशी. प्रत्यक्ष हराच्या म्हणजे शंकराच्या कंठ अलंगिनात असल्यामुळे ह्या उमेला, उमा म्हणजे श्री शिवाची पत्नी, तिचं दुसरं नाव आहे उमा, आणि ह्या कंठ अलंगित असलेल्या उमेला, या parvati ला, या शिवपत्नीला मी काय करतो? नमन करतो, wandan करतो. आणि काय झालेलं आहे या देवीचं? कालकूट विषस्पर्श जात मूर्छागता. कालकूट विषाच्या स्पर्शाप्रभावामुळे शिवशंकरांनी विषप्राशन केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झालेला आहे आणि या निळ्या कंठाच्या संपर्कात पुन्हा भवानी देवीचा कंठ आलेला आहे. त्यामुळे या विषाचा अंमल सुद्धा काय झालेला आहे? देवीवर झालेला आहे, थोडा परिणाम झालेला आहे, त्यामुळे ती मूर्छा आल्याप्रमाणे दिसत आहे. मात्र या शिवाच्या पत्नीला, जी अतिशय शिवाला प्रिय आहे, देवाला ईश्वराला प्रिय आहे, ह्या parvati ला मी काय करतो? wandan करतो, मी तिला नमस्कार करतो. त्यानंतर महाराज श्री shiv शंकर यांना नमन करतात. त्यांना नमन करणारा पहिला श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 31. त्यामध्ये महाराज लिहितात की चंद्राननार्ध देहाय चंद्राशुसित कीर्तये चंद्रार्काल नेत्राय चंद्रार्ध शिरसे नमः. चंद्राननार्ध देहाय म्हणजे ज्याच्या अर्ध्या शरीरावर parvati देवी अलंकित आहे. पाहत असाल की श्री शंकराच्या मांडीवर parvati देवी बसलेली आहे. अशा पद्धतीचे अनेक फोटो चित्र आपण देवीचे आणि श्री शंकराचे पाहत आलेलो आहोत. आणि त्याचंच वर्णन महाराज या ठिकाणी करतात की चंद्राननार्धयाय चंद्राशुसित कीर्तये, ज्याच्या अर्ध्या शरीरावर parvati देवी अलंकित आहे, जो चंद्रांशुसित कीर्तये, चंद्राच्या सित कीर्तये म्हणजे चंद्राच्या प्रकाशाप्रमाणे तेजस्वी पांढरा शुभ्र आहे.
चंद्राच्या किरणांप्रमाणे तेजस्वी असा ज्याचा देह आहे. आणि चंद्रार्क नल नेत्राय चंद्रार्धशीर्षे नमः. चंद्राकला नेत्राय म्हणजे ज्याच्या नेत्राचं तेज हे चंद्र सूर्याप्रमाणे आहे, अग्निप्रमाणे तेज आहे आणि या चंद्रसूर्याच्या किरणांना डोळ्यात समावून घेण्याची शक्ती ज्याच्यामध्ये आहे अशा त्या शिवाला मी काय करतो, नमस्कार करतो. चंद्र सूर्य यांच्या सर्व ताकदी, यांच्या सर्व क्षमता या कुणामध्ये केंद्रित झालेल्या आहेत? शिवामध्ये. शिवामध्ये ती शक्ती आहे की चंद्र सूर्य यांना सुद्धा तो नियंत्रित करू शकतो. त्यामुळे अशा महान शक्तिशाली शिवाला मी काय करतो, wandan करतो. पुढचा श्लोक क्रमांक 32, त्यामध्ये महाराज शिवाविषयी लिहितात की तारा नायक शेखराय जगदाधराय धाराधरत छच्छाया धारक कंधराय गिरिजा संगेक शृंगारिणे नद्या शेखरिणे दृशा शिलकिने नारायणेने स्त्रिणे नागेह कंकनिने नगेन गृहिणे नाथाय नित्यं नमः. तारा नायक शेखराय जगदाधराय धाराधरत, ज्याच्या जटाजुटावर, ज्याच्या जटावर कोण आहे? नायक शेखराय, शेखराय चंद्र आहे. जगाच्या आधारासाठी जगदाधराय धाराधरत, या जगाला आधार देण्यासाठी, तारण्यासाठी या जलधराची मेघाची छाया ज्याच्या खांद्यावर आहे. आणि छायाधरक कंधराय गिरिजा संगेक शृंगारिणे, गिरिजासंगेक गिरिजासंगेक म्हणजे parvati देवी, ज्याच्यावर प्रेम करणारी parvati आहे, त्यासोबत त्याच्यावर प्रेम करणे आणखीन एक स्त्री त्याच्यासोबत आहे, ती म्हणजे आपण पाहतो की तिच्या जटेमध्ये गंगेचं अस्तित्व असतं आणि मग ही गंगा त्यांच्या जटाजुटामध्ये राहते. नद्या शेखरणे दृशा तिलकेने नारायणे नगस्त्रिणे, म्हणजे या ज्या गंगा आहेत ह्या गंगादेवी जटाजुटामध्ये आहेत, सोबत parvati देवी आहे आणि त्यांचा जो तिसरा डोळा आहे हा डोळा काय करत आहे, अगदी ढळाळत आहे, त्याच्यामध्ये नारायण अस्त्र आहे. त्याचप्रमाणे मनगटावर नागकंकण आहे आणि त्याच्यासमोर हे सर्वजण काय झालेले आहेत, नम्र झालेले आहेत आणि त्यांचे बाहूसुद्धा शृंगारलेले आहेत. त्यांना शृंगारलेल्या बाहूंसोबत या दोघीही काय करत आहेत, देवासोबत शृंगार करत आहेत. आणि मग या सर्वांच्या स्वामीला म्हणजे ही parvati असेल, ही गंगा असेल आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या या दोघी, त्यांच्यासोबत हे संपूर्ण विश्व ज्याचा स्वामी हा शिवशंकर आहे आणि या शिवशंकराला, या स्वामीला, या श्री शंकराला मी काय करतो, नित्य नमस्कार करतो, नेहमीच wandan करतो. नागे कंकनिथे नगेन गृहिणे नाथाय नित्य नमः.
आणि अशा पद्धतीने मी काय करतो, शिवशंकराला wandan करतो. यानंतरचा पुढचा श्लोक हा श्लोक क्रमांक 33. त्यामध्ये महाराज लिहितात की नमस्तुंब शिरचुंबी चंद्रचामर चारवे त्रैलोक्य नगरारंभ मूल स्तंभाय शंभवे. नमस्तुंभ्य नमस्ते, नमस्कार कुणाला, शिरचुंबी चंद्रचामर चारवे, उत्तुंग शिखराचे चुंबन घेतो आहे असा चंद्ररूपी सुंदर चौरी ढाळणी जाणारा विशाल त्रैलोक्य नगरीचा प्रारंभ असणारा मूळ शंभूरूपी शंकरास मी काय करत आहे, नमस्कार करत आहे. शिरचुंबी चंद्रचामर म्हणजे उत्तुंग शिखराचं चुंबन घेतो आहे की काय असा चंद्ररूपी दिसणारा चौरी ढाळला जाणारा विशाल त्रैलोक्य नगरीचा प्रारंभ करता, ज्याच्यापासून ही विशाल त्रैलोक्य नगरी निर्माण झाली असा हा मूळ shambhu स्वरूपी जो शंकर आहे त्या शंकराला मी काय करतो, वारंवार wandan करतो. यानंतरचा पुढचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 34. अतिशय सुंदर श्लोक आहे. वामांगी कृत वामांगी कुंडली कृत कुंडली अविरस्तु पुरेवस्तु भूती भूत्यंबरांबरम. वामांगी कृत वामांगी, वामांगी म्हणजे डाव्या बाजूला आहे. कोण आहे? वामांगी. वामांगी म्हणजे parvati. एकाच शब्दाचे दोन अर्थ. अतिशय सुंदर श्लेष अलंकार या ठिकाणी महाराजांनी साधलेला आपल्याला दिसून येतो. वामांगी कृत वामांगी म्हणजे डाव्या बाजूला असलेली वामांगी, डाव्या बाजूला असणारी parvati. कुंडली कृत कुंडली, कानाशेजारी असते ती कुंडली, आणि कुंडली म्हणजे सर्पिणी. कुंडली कृत कुंडली म्हणजे कानाजवळ असणारी सर्पिणी. पुढे अविरस्तु पुरेवस्तु भूती भूत्यब्राम भूती भूत्यंबरांबरम. आणि मग या सगळ्यांच्या मध्ये सर्वप्रथम देवलोकात जो मान्य आहे, ज्याने भूती भूत्यंबरांबरम म्हणजे भस्माचेच वस्त्र परिधान केलेलं आहे, तो श्री भगवान शंकर आकाशाचं वस्त्र असल्याप्रमाणे दिसत आहे, भासत आहे. अशा पद्धतीनं श्री शंकराचं वर्णन महाराजांनी या बुधभूषणमच्या 34व्या श्लोकामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी महाराजांची जी वाङ्मयीन प्रज्ञा आहे, त्यांची भाषेची आणि त्यांच्या अर्थाची जी समज आहे, या समजीचा एक उत्कट बिंदू आपल्याला या ठिकाणी या श्लोकामध्ये दिसून येतो. आणि श्री शिवशंकरावरच्या स्तुतीतला हा शेवटचा श्लोक, श्लोक क्रमांक 35. महाराज लिहितात की पिनाक पाणी बालेंदू भस्म मंदाकिनी युता तथापि भव हे मूर्ती परवर्गानुसारिणी.
पिनाक म्हणजे त्रिशूळ, पाणी हातात, पिनाक पाणी ज्याने हातात त्रिशूळ धारण केलेला आहे. बालेंदू भस्म मंदाकिनी युता, आणि मग हातामध्ये त्रिशूळ असलेला, त्याच पद्धतीनं शुक्ल पक्षातील प्राथमिक तिथीच्या चंद्राने राखेने व गंगा नदीने युक्त असलेला तो shiv, पण हे शंकरा तुझी ही मूर्ती अत्यंत सौंदर्य संपन्न आणि अप्रतिम आहे. आणि या अप्रतिम सौंदर्य संपन्न मूर्तीला मी काय करतो, नमन करतो. अशा पद्धतीनं श्री शंकराची महाराजांनी या ठिकाणी स्तुती केलेली आपल्याला दिसून येते. पुढचा भाग हा श्रीकृष्ण स्तुतीवर आधारित असलेला असणार आहे. तर शंभू महाराजांनी जो अतिशय महान ग्रंथाचा ठेवा आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे, हा ठेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. शंभू राजांचं साहित्य देशाच्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्याचा आपण प्रयत्न करूया. आज या ठिकाणी थांबूया. आपल्याला विनंती आहे, आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. विशेषतः शंभू राजावर प्रेम करणाऱ्या लोकांपर्यंत या पॉडकास्टची माहिती पोचवा, जेणेकरून शंभू राजाचा budhbhusana आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवता येईल. आणि मग या ठिकाणी थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.